नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कक्षा श्रीमंतीच्या या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर. शेअर मार्केटमध्ये अनेक टेक्निकल Indicators आहेत, पण काही Indicators असे आहेत जे सोपे, प्रभावी आणि नवख्या ट्रेडरसाठी उपयुक्त ठरतात. अशाच एका इंडिकेटर बद्दल आपण आज बोलणार आहोत, तो म्हणजे सुपर ट्रेंड इंडिकेटर. जर तुम्हाला बाय आणि सेल सिग्नल सहज समजून घ्यायचे असतील तर सुपर ट्रेंड हे तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते. पण हा इंडिकेटर नेमका कसा काम करतो, त्याचा योग्य वापर कसा करायचा हे आपण सविस्तर समजून घेऊया. सर्वप्रथम सुपर ट्रेंड इंडिकेटर म्हणजे काय हे आपण पाहूया. तर सुपर ट्रेंड हा ट्रेंड फॉलोइंग इंडिकेटर आहे जो Stocks ची दिशा दर्शवतो आणि बाय सेल सिग्नल देतो. हा इंडिकेटर प्राइस ऍक्शन आणि व्हॉलेटिलिटीवरती आधारित असतो. तो सोप्या रंगांमध्ये सिग्नल देतो, म्हणजेच हिरवा ग्रीन सिग्नल म्हणजे अपट्रेंड, खरेदीचा संकेत, बाय करायचे संकेत देतो आणि लाल रेड सिग्नल म्हणजेच डाऊन ट्रेंड, विक्रीचा म्हणजेच सेलचा सिग्नल देतो. तर सुपर ट्रेंड इंडिकेटरचा योग्य वापर आपण कसा करायचा हे आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम बाय आणि सेल सिग्नल कसे समजतात? जेव्हा सुपर ट्रेंड हिरवा होतो आणि किंमत त्याच्या वर जाते तेव्हा बाय सिग्नल मिळतो आणि जेव्हा सुपर ट्रेंड लाल होतो आणि किंमत त्याच्या खाली जाते तेव्हा सेल सिग्नल मिळतो. हा इंडिकेटर म्हणजेच सुपर ट्रेंड इंडिकेटर तुम्ही मुव्हिंग ॲव्हरेज सोबत, EMA सोबत वापरून आपली ट्रेडिंग अजून इम्प्रूव्ह करू शकता. स्टॉप लॉस कसा सेट करायचा? सुपर ट्रेंड इंडिकेटरचा लाल किंवा हिरवा लाईन स्टॉप लॉस म्हणून वापरता येतो. म्हणजेच बाय ट्रेड मध्ये लाल लाईन खाली स्टॉप लॉस सेट करा आणि सेल ट्रेड मध्ये हिरव्या लाईनच्या वर स्टॉप लॉस ट्रेड सेट करा. सुपर ट्रेंड इंडिकेटरचा फायदा कोणाला होतो? नवीन ट्रेडरसाठी हा सोपा आणि समजायला खूपच सोपा इंडिकेटर आहे. शॉर्ट टर्म आणि इंट्राडे ट्रेडिंगसाठी अतिशय उपयुक्त आहे. बाय आणि सेल सिग्नल स्पष्टपणे दर्शवतो. इतर इंडिकेटरसह याचा वापर केला तर याची अचूकता अजून वाढते. मार्केटमध्ये यशस्वी व्हायचंय, मग शिकायला आणि सतत सुधारायला तयार राहा. सुपर ट्रेंड सारखे Indicators तुम्हाला योग्य मार्ग दाखवू शकतात, पण शेवटी शिस्त, संयम आणि योग्य अभ्यास याशिवाय यश मिळत नाही. मोठे ट्रेडर्स एकाच वेळी लाखोचं नुकसान सहन करू शकतात, कारण त्यांनी योग्य ट्रेडिंग सिस्टीम आणि स्ट्रॅटेजी तयार केलेली असते.
तर मग तुम्ही का मागे राहायचं? आजपासून शिकायला सुरुवात करा. योग्य Indicators चा वापर करून स्मार्ट ट्रेडिंग करा आणि तुमच्या आर्थिक यशाचा मार्ग सुकर करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमच्या शंका विचारा. कक्षा श्रीमंतीच्या वरती आपण असेच उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तुमच्या ट्रेडिंग प्रवासासाठी माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.